रूटला फक्त बॅक करून टाकायचं. रूटला टाकताना
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मस्त सकाळ झालेली आहे, मी तुम्हाला आता दाखवतेच. मस्त अशी ही सकाळ आणि हा पक्षी बघा काचेवरच चोच मारतो. पामरे काका निघाले कामावर, STमध्येच आहेत ते सातारला. ते सकाळी रोज या टायमिंगला जातात आणि संध्याकाळी 6:30-7 वाजता येतात. असो, मस्त ही सकाळ झालेली आहे आणि माझा स्वयंपाकही इथे आवरलेला आहे. तर आता चपाती झालेल्या आहेत, चहा तर माझा आधीच झालेला आहे. आता हे सगळं उचलून ठेवायचं आहे आणि हा जो पसारा पडलेला आहे तो सगळा क्लीन करून घ्यायचा आहे. आणि इथे मी केलेली आहे गवारी. थांबा जरा भाजतंय, दाखवतेच मी तुम्हाला. वाव, मस्त तयार आहे. आता फक्त याच्यामध्ये कूट टाकायचा बाकी आहे. कूट टाकला की आपली भाजी तयार झाली. भाजलं भाजलं. <laughs> चला तर मग बाकीचं अजून आवरायचं आहे. आता पटापट आवरून घेते. आता वाजले आहेत 8 आणि आता हे ओटा वगैरे सगळं आवरून घेते. अजून <laughs> आंघोळ वगैरे व्हायचे, तर आता ते सगळं म्हणजे करून घेते, आवरून घेते आणि त्यानंतर मग डबा बाटली भरायची आणि निघायचं क्लाससाठी. चला आवरते पटपट.
फोर फोर फिंगरचे पार्टिशन घेतले, पुढं फोर फिंगर्स सोडलेले आहेत. आहे ना आज व्यवस्थित सगळ्याच लक्ष आहे ना? सगळ्यांचंच पाहिजे. बसा खुर्ची घेऊन बसा.
कोणती करताय आता?
बॅकअप दाखवतो तुम्हाला. बॅकअप माहीत असणार आहे, पण ह्या फ्रेशर्सना माहीत नाही आहे, त्यामुळे मग सगळ्यांसाठीच होईल ते. तुम्ही खुर्ची घेऊन बसा. दोन दोन घ्या पाहिजे तर.
दिसणं झालंय ना म्हणून.
दोन दोन घ्या पाहिजे तर, तीन तीन, दोन दोन. किती वेळ उभं राहणार? रूटला फक्त बॅक करून टाकायचं. रूटला टाकताना इथं होल्ड मारायचं, इथं होल्ड मारायचा, इथं बॅक पंप केला जातो आणि इथून फक्त हे करून डाऊनला घ्यायचा, हा डाऊनला घ्यायचा इथे. रशियन हेअरस्टाईलला वगैरे करतात. ह्यातला ओपन केलाय, पाठीमागच्या बाजून दाखवू. आता हा काढलेला फक्त लावतो.
तिकडं हो ना.
For use messy braid, messy bun आणि मेसी खोपाला तर काय तुम्ही फ्रंटचं व्हेरिएशन वेगळंच आहे, तिथं बॅक टॉप येतच नाही. मग बन आणि ब्रेडला म्हणून सारखं निघल्यानंतर फुल नाही केलं, ट्विस्ट टाकलाय बलूनमध्येच. अजून एक दाखवतो हा, ज्यांना कळला नाही तो इथे एक अजून एक दाखवतो. थोडंसं पॅक केलं, पॅक केल्यानंतर असं व्हेरिएशन तयार झालं.
हां हां.
हा जो आपण दुसरा रबर लावणार आहे त्याच्यातून एक हेअर सोडायचं, एक हेअर हे सोडणार आहे. करताना त्यामुळे हे अजून स्ट्रक्चर छान दिसतं.
दिसतं.
मेसी मेसी ओपन केलं की.
आणि अशा प्रकारे सरांनी आम्हाला शिकवलं. त्यानंतर मग आम्ही प्रॅक्टिसला सुरुवात केली. तर इथे तुम्ही बघू शकता मी ही हेअरस्टाईल केलेली आहे. तर ही एक हेअरस्टाईल केलेली आहे आणि ही दुसरी केलेली आहे. तर या दोन्हीसुद्धा हेअरस्टाईल तुम्हाला कशा वाटल्या मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्कीच करा. आणि जेवढं पण शिकवलं तेवढ्याची छान अशी इथे प्रॅक्टिस चालू आहे. आणि तुम्ही बघू शकता माझ्यासोबत इथे ज्या माझ्याबरोबर ज्या मुली आहेत तर त्यांचीसुद्धा इथे प्रॅक्टिस चालू आहे आणि किती छान पद्धतीने प्रॅक्टिस करतात. जवळजवळ 20-21 मुली आहोत आम्ही आणि बघा किती छान प्रकारे प्रॅक्टिस चालू आहे आणि खूप छान वाटतं. सर खरंच खूप छान पद्धतीने शिकवतात. चला, आज अण्णा आलेले आहेत घ्यायला पाचोडमध्ये मोठी गाडी घेऊन आणि हे आहेत अण्णा. आम्ही निघालो आहोत घरी. चलो घरी गेल्यावर बोलूयात. तर आज थोडं लेट झालेलं आहे गप्पा मारायला, कारण आली आणि आल्यानंतर मग कामच चालू झालं. म्हणजे व्हिडिओ कॉल चालू होता. आईला थोडासा व्हिडिओ कॉल केलेला आणि भाजे कंपनी पण म्हणजे बराच वेळ बोलत होतो. त्यानंतर मग थोडं मैत्रिणी आल्या गेल्या आणि त्याच्यामध्येच बराचसा वेळ गेला. तर महत्त्वाचं म्हणजे मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची की म्हणजे मी ज्यावेळेस घरी आले, म्हणजे घरात आले, तर त्यावेळेस चैतन्याच्या बेडरूममध्ये ना दोन माऊची बाळं होती छोटीशी आणि इथलीच आहे ती मांजर आणि तिने आपल्या इथे ती बाळं आणून ठेवलेली आहेत आणि डोळे उघडलेले आहेत, मोठे आहेत पिल्लं, पण दोनच पिल्लं होती आणि त्याच्या बेडवरती बसली होती. तर मी म्हटलं म्हणजे कुठल्या मांजराची पिल्लं आहेत असं. आणि नंतर मग ती खिडकीतून आली आतमध्ये. मांजर ही जी आपली इथली खिडकी आहे ना, या खिडकीतून ती आली आणि मला बघितलं की ती थांबली आणि नंतर मग म्याव म्याव करायला लागली. तर म्हटलं बहुतेक ही हिचीच आहे. तर ती बाळं अजून आहेत आतमध्ये, मी तुम्हाला दाखवते. जर ती वर असतील तर नक्कीच बघायला मिळतील, जर ती कुठे लपली असतील तर आपल्याला नाही बघायला मिळणार. तर बघूयात आधी आहेत का, असली तर मी तुम्हाला दाखवते. चला बघूयात आपण. छान अशी माऊची गोंडस गोड दोन बाळं, पण आपल्याला ती ठेवायची नाही आहेत आणि कारण आपल्या घरात आधीच दोन बोकोबा आहेत, राणा आणि ब्लॅकी, आणि ती त्या बाळांना काही नीट राहून देणारच नाही आहेत. आणि माझी आधीच लकी गेलेली आहे, त्याच्यामुळे म्हणजे माझी अशी इच्छा होत नाही आहे, पण तरी पण बघूयात आपण आधी ती बाळं. तर चला मी दाखवते तुम्हाला. तर आता इथे बघूयात आपण आहेत का. चला आतमध्ये, हे बघा. दुसरं कुठे रे माऊ? दुसरं कुठे गेलं चैतन्य? किती छोटी छोटी आहेत बघा आणि तिने इथे आणून ठेवलेली आहेत आणि बेडवरून खाली जायना झालेत. एक कुठेतरी गेलं लपलंय आणि एक इथे बसलं. आणि किती मोठी आहेत बघा, छान आहेत, पण आपल्याला ठेवायची नाही आहेत. पण ती स्वतःच घेऊन आलेली आहे आणि तिने इथे आणून ठेवलेली आहेत, है ना बाबू?
अरे बाबडा कसं बसलंय. <laughs> काय उब येते, उब येते तिथे. अगो बाई बस हे घाबरतच नाही अजिबात. हा ते दुसरं लगेच पळत सुटतंय. तर बघितली छान अशी एक लपून बसले आणि एक आहे तिथे. एक हे असं तांबूस रंगाचं आहे, सेम आपल्या रानासारखं आहे. आणि दुसरं जे आहे ना ते असं राखाडी आणि पांढरं आहे, दोन्ही कलर असे मिक्स आहे त्याच्यामध्ये. तर तसं आहे. अशी दोनच पिल्लं आहेत आणि ती तिने तिथे आणून ठेवलेली आहेत. मांजर म्हणजे गावातलीच आहे, म्हणजे जरा काय म्हणतो आपण थोडीशी एक 2-3 घरं सोडून वरच्या घराच्या इथली. पण तिने आपल्या इथे का आणून ठेवले ते काय माहीत नाही आहे, पण बघूयात आता काय करायचं ते. तर बाहेर खूप पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे काय पिल्लं बाहेर काढलेली नाही आहेत, घरातच आहेत. पण आता बघूयात थोड्या वेळानंतर म्हणजे काय होतं आहे ते. आणि आता सकाळ झालेली आहे, तर म्हणजे पिल्लं आपण आतच ठेवली होती, पण आता त्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे. कारण काय झालं, रात्री म्हणजे आमच्या ब्लँकेटवर म्हणजे शी केलेली होती, पूर्ण भरवलेलं होतं. आणि आता इकडे चैतन्याच्या बेडरूममध्ये बसलेत, तर माहिती नाही काय केलं आहे ते. त्याच्यामुळे म्हणजे <laughs> ज्यांचं आहे त्यांना सांगितलं आहे की घेऊन जा म्हणून. मग आता सकाळ झाले, आता थोड्या वेळाने बाहेर सोडायला येतील पिल्लं आणि मग ती म्हणजे ज्यांचं आहे ते घेऊन जातील आणि मग ते त्यांच्या घरी जातील असं. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते, एवढाच हा व्हिडिओ. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. काय होतं आहे खरं तर म्हणजे क्लास चालू झाल्यामुळे मला थोडंसं क्लासमध्ये पूर्ण दिवस जातो, जाणं येणं आणि क्लास, त्याच्यामुळे मला जास्त व्हिडिओ घेता येत नाही आहे आणि तुम्हाला फक्त क्लासचाच व्हिडिओ मला दाखवता येतं. फक्त क्लासमध्ये जे काही चाललेलं आहे तेच आपल्याला पाहता येतं आणि घरच्या छोट्या मोठ्या ज्या घडामोडी आहेत तर त्या पाहता येत आहेत, जास्त असं काही नाही दाखवता येत आहे. तर लवकरच मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करते. मला संडेला सुट्टी असते, तर मी या संडेला लाईव्ह यायचं म्हणते. तर बघूयात, मी तसा म्हणजे तुम्हाला मी निरोप देईनच की मी लाईव्ह येते म्हणून. तर या संडेला मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेन, तर सर्वांनी जॉईन व्हा, मस्त आपण गप्पा मारूयात आणि मस्त म्हणजे अजून काही आहे तुमच्यासाठी सांगण्यासाठी तर तेही मला सांगायचं आहे. तर मी नक्कीच लाईव्हमध्ये तुम्हाला सांगेन काय आहे ते, तुम्हाला लाईव्हमध्ये आल्यानंतरच कळेल. चला तर मग भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा, खात राहा, फिरत राहा, अशीच मज्जा करत राहा. बाय.